आज सकाळी उठले ना आणि खिडकीतून बाहेर बघितले ना, असे काहीतरी कलर्स दिसत होते. म्हटलं चला मोबाईल घेऊन तुमच्याबरोबर पण शेअर करूया. मोबाईल घेऊन व्हिडिओ स्टार्ट करेपर्यंत ना त्या कलर्समध्ये बराचसा चेंजेस झाला होता. तुमच्याबरोबर पण होत असेल असं. बघा, आपण सनराईजला बघतो आणि सकाळी सकाळी ना एवढे छान कलर्स होतात आणि पुढच्या सेकंदा सेकंदाला ते चेंज होत जातात. मस्त सकाळची सुरुवात तर खूपच छान झाली होती. आणि हा ना रविवारच्या दिवशीचा रविवारचा दिवस होता. आता सगळ्यांना सुट्टी असते त्या दिवशी. त्या दिवशी ना असं वाटतं की अरे नाही, आपल्याला पण सुट्टी पाहिजे, आपण पण थोडा वेळ निवांत झोपावं. पण आता काही दिवसांच्या किंवा काही वर्षांच्या एक्सपिरियन्समधून हे मी शिकली आहे की संडेच्या दिवशी जरी सगळ्यांना सुट्टी असते ना, त्या दिवशी आपल्याला एक्स्ट्रा काम करायचा वेळ असतो. त्या दिवशी आपण नक्कीच सगळ्यांपेक्षा एक तास आधी तर नक्कीच उठलं पाहिजे. आणि मला या गोष्टीचा खूप फायदा होतो. आता ऑफकोर्स याच्यामध्ये ना हे पण डिपेंड असतं की आपल्या घरातल्या माणसांच्या सवयी कशा आहेत, त्याच्यावर हे सगळं सगळं अवलंबून असतं. आता ते कसं ना हे व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगते. त्याच्या आधी सकाळी ना सोफ्यावर ज्या काही दोन चार वस्तू पडलेल्या होत्या ना त्या उचलून घेतल्या. आता मला झाडू वगैरे मारायचं होतं घरामध्ये, घर सगळं आवरायचं होतं. त्याच्या आधी म्हटलं मला स्वयंपाक काय करायचा आहे ना हे माझं आधीच ठरलेलं होतं. आता भात तर मला कंपल्सरी करणं होतं. ह्या तुरीच्या जे शेंगा असतात ना ओल्यावाल्या, त्या सोलून ठेवल्या होत्या. त्यांच्या आज दुपारी मला भाजी करायची होती जेवणामध्ये. मग म्हटलं त्यांच्यामध्ये पाणी सोडून ठेवते आणि ना भात कंपल्सरी करायचाच आहे, तो जरी लवकर केला ना तरी नंतर गरम करू शकतो. म्हणून मग कुकरला भात लावला. तोपर्यंत म्हटलं घर आवरून घेऊया, कारण घर आवरत हो होईपर्यंत म्हटलं या भात तर माझा नक्कीच शिजून होईल. म्हणून मग मी ते करायला घेतलं. आता ना झाडू वगैरे मारून घेतला, लादी वगैरे पुसून घेतली. आता द्विती मंदिरामध्ये गेली होती, अहो झोपले होते आणि हर्षसुद्धा झोपला होता. तोपर्यंत माझं टार्गेट होतं की मला जास्तीत जास्त कामं कवर करून घ्यायचे होते, कारण संडेचा दिवस तरी ना आमचा तरी असाच जातो बऱ्यापैकी टाईमपास. मला माहिती आहे तुमच्याकडे पण असंच होत असणार, कारण अहोंना सुट्टी असते आणि बऱ्यापैकी दिवस ना विनाकारण टाईमपास करण्यामध्ये भरपूर वेळ निघून जातो. पण ठीक आहे, आठवड्यातून एक दिवस असा तर पाहिजेच पाहिजे. सकाळी सकाळी ना भाकरी करून घेतल्या. ह्या गोष्टी माझ्या कंपल्सरी ठरलेल्या होत्या की मला या दिवसभरात आत्ता नाही केल्या तरी थोड्या वेळाने करायच्याच आहेत. आणि थोड्या वेळाने ना मग त्या खूप घाईघाईमध्ये कराव्या लागतात की उरकून घ्यायचे, करायचे. चला, सकाळी सकाळी जास्त काही काम नव्हतं म्हणून मग स्वयंपाकातल्या ह्या अशा काही गोष्टी करायला घेतल्या. आणि बघा माझ्या मिस्टरांची सवय अशी आहे, म्हणजे त्यांना ना सकाळी उठल्यानंतर, म्हणजे मी करावं असं त्यांचं म्हणणं, मीच करावं असं त्यांचं म्हणणं नाही आहे, पण त्यांचं असं म्हणणं असतं की सकाळी उठल्यानंतर घर असं फ्रेश वगैरे पाहिजे. मी जर त्यांच्या बरोबरीने उठले ना आणि मग घर वगैरे आवरायला थोडासा वेळ लागतो आणि मग थोड्या वेळाने ना त्यांची त्या सिच्युएशनमध्ये ना चिडचिड व्हायला स्टार्ट होते. आता मी हे बऱ्याच वर्षांपासून एक्सपिरियन्स करून ना मी शिकले, त्याच्यामुळे ना मी त्यांच्यापेक्षा एक दीड तास आधीच उठते आणि ते उठेपर्यंत ना घर वगैरे एकदम छान क्लीन करून घेते. देवपूजा वगैरे मी करत नाही, कारण देवपूजा ना संडेच्या दिवशी आणि इतर दिवशी अहोच करत असतात. फक्त महिन्यातून कधी चार पाच दिवसानंतर व्यवस्थित पूजा करायची असेल ना त्यावेळेस त्यांना वेळ नसेल तर त्यावेळेस मग मी पूजा करून घेते. आता अहो उठले होते.
द्विती पण मंदिरातून आली होती. मग म्हटलं चला चहा वगैरे घ्यायचा होता. आता सकाळपासून मी चहा वगैरे काही घेतला नव्हता. मी ॲक्च्युली अहोंचीच वाट बघत होते, कारण सुट्टीच्या दिवशीचा एकत्र असा आमचा चहाचा टाईम असतो. तसा तो चहाचा टाईम ना इतर दिवशी एक तास वगैरे जातो, पण आज अहो लेट उठले होते म्हणून तो दहा पंधरा मिनिटामध्ये संपून गेला. माझी घरातली साईड बाय साईड छोटी मोठी कामं पण सुरू होती. आज नाश्त्यामध्ये ना म्हटलं काही वेगळं बनवण्यापेक्षा ना घरामध्ये खूप सगळे फ्रूट्स होते. आता मी जर घरातल्यांना डायरेक्ट फ्रूट्स खाऊया म्हटलं असतं ना तर सगळ्यांनी नको, असंच आहे, तेच आहे, आवडत नाही, हे नाही, असं काय काय कारणं सांगितली असती. मग म्हटलं चला आपल्याला यांना फ्रूट्सच खाऊ घालायचे आहेत ना तर थोडे वेगळ्या पद्धतीने घालूया. तसं तर ना फ्रूट्स आणि दूध एकत्र घेऊ नये म्हणतात, पण आपण ह्या गोष्टी रोज करत नाही, कितीतरी महिन्यातून कधीतरी एखाद्या वेळेस करतो, मग त्यावेळेस चालतं. आता मार्गशीर्ष गुरुवारच्या निमित्ताने ना तसेही घरात फ्रूट्स येत असतात, पण त्यातल्या त्यात ना असे काही सण वगैरे असतील ना तर अशा वेळेस बऱ्याच जरा फ्रूट्सची क्वांटिटी वाढलेली असते. माझ्याकडे पण बऱ्यापैकी ॲपल शिल्लक होते, म्हटलं आज सगळ्यांसाठी ॲपल ज्यूस बनवूया. तसं हर्षला थोडंसं सर्दी खोकला आहे, पण मी आधी म्हटलं त्याप्रमाणे कधीतरी चालतं. फ्रूट ज्यूस बनवायला घेतला आणि माझ्या लक्षात आलं की माझा मिक्सर खराब आहे. मग मी पटकन बाजूच्या काकींकडून जाऊन मिक्सर घेऊन आले, मस्त फ्रूट ज्यूस बनवून घेतला. आता हे एवढं पातळ दिसतोय कारण तो तेवढा त्याच्यामध्ये दुधाची क्वांटिटी जास्त घेतली होती मी, कारण हर्षला आणि द्वितीला म्हणजे फक्त असं क जास्त ॲपल घालून केलेलं ज्यूस आहे ना तो नसता आवडला. मग त्यांच्यासाठी म्हटलं चला असा ॲपल ज्यूस बनवून घेऊया. मस्त आम्ही चौघांनी ॲपल ज्यूस एन्जॉय केला.
दुसऱ्या आपण असेल सातवी नोंद घ्या
फक्त मी ना ती ज्यूसची गाळणी मिळते ना ती बघते.
आणि बघता बघता सव्वीसावा सत्तावीस लक्ष. चला स्पीडअप करायचं आहे.
तुला प्यायचंय का?
सत्तावीस धावांचं लक्ष.
आता आज ना जेवणामध्ये रस्सा भाजी काय बनवायची हे ठरलं होतं. भाकरी चपाती वगैरे माझं करून झालं होतं, पण ना आम्हाला आज फिश खायची होती. आता चिकन मटन खाण्यामध्ये मी एवढी इंटरेस्टेड नसते आणि माझी मुलं तर खातच नाही आणि मीही त्यांना फोर्स करत नाही की तुम्ही खा वगैरे काय, पण मिस्टरांना आवडतं. पण आज त्यांचंच म्हणणं होतं की आपण फिश आणूया, म्हणून मग आता आम्ही फिश आणायला निघालो होतो. फिश वगैरे घेऊन आलो आणि त्याच्यानंतर ना आज राजच्या स्कूलमध्ये त्याचा ॲन्युअल फंक्शन होतं, त्याच्यासाठी त्याचा हा एक कुर्ता ना मला ऑल्टर करून द्यायचा होता, तो त्याला करून दिला. आणि आज आम्ही फिशमध्ये सुरमई आणली होती. आता आम्ही ना खूप लिमिटेड फिशचे प्रकार खातो, म्हणजे सगळ्याच कोणत्याही प्रकारचं फिश खायला आम्हाला जमते वगैरे असं काही नाही. पॉम्पलेट, सुरमई, मांदेली, कोळंबी, बोंबील एवढेच काय, आणि बांगडा, बांगडा तर खूपच कमी येतो आमच्याकडे. एवढेच काय ते फिशचे आम्हाला प्रकार माहिती आहेत आणि एवढेच आम्ही ट्राय करत असतो. आता सुरमईमध्ये दोन प्रकार येतात, एक तर पूर्ण अख्खी सुरमईचं फिश आपण घेतलं तो, किंवा जी एकदम मोठी असते ना जी वजनावर मिळते ती. तर वजनावरच्या सुरमईची टेस्ट आहे ना थोडी वेगळी आणि छान लागते. आता माझी मुलं फिशही खात नाहीत, मग मिस्टरांना आणि मला मला फिश खूप आवडते, मिस्टरांना पण फिश आवडते. मग म्हटलं आज ना आपण वजनावरची सुरमई घेऊया. जो एक फिशचा पूर्ण मासा घेतला असताना क्वांटिटी बऱ्यापैकी येते, पण ना ते छोटे छोटे पीस होतात. माझी ना खूप दिवसापासूनची इच्छा अशी इच्छा होती की मला ना असे मोठे मोठे पीसची सुरमई खायची होती किंवा हवी होती. मला ती खाण्यापेक्षा ना ती फ्राय करताना जी दिसते ना त्याच्यामध्ये मला खूप जास्त इंटरेस्ट होता. सुरमईचे फिश धु सुरमईचे पीस क्लीन वगैरे करून घेतले. त्याच्यावर ना लिंबूचा रस वगैरे टाकून घेतला, हळद टाकून घेतली. तुमच्याकडे जर ना अद्रक लसूणची पेस्ट असेल ना तर तुम्ही तू ती पण वापरू शकता. माझ्याकडे नव्हती म्हणून मी ते नाही केलं. त्याच्यानंतर ना ती फिश बाजूला ठेवून दिली. आता म्हटलं आपण आपण ना आधी भाजीला फोडणी देऊन घेऊया, कारण भाजी कुकरला लावायची होती. म्हटलं तिच्यासाठी वेळ लागणार होता. आता मला सकाळी ना आधी माहिती नव्हतं की ना ही भाजी पण कुकरला लावायला लागते, म्हणजे शिजवून घ्यावी लागतात आधी ते वाट जे काही तुरीच्या शेंगांचे दाणे होते ना ते. आता याला काय म्हणतात माहीत नाही, मी बऱ्याचदा यूट्यूबला बघितले की याला तुरीचे सोले वगैरे म्हणतात. आमच्याकडे काय म्हणतात माहीत नाही, पण याच्या सुल सुकलेल्या ज्या शेंगा असतात ना आणि त्यातून त्यातून जे ना दाणे निघतात ना त्याला तर आम्ही तुरी म्हणतो. आणि त्याची भाजी कशाची कशी करायची हे मला माहिती होतं. आता ही तुरीच्या ओल्या सोल्यांची भाजी मी पहिल्यांदाच करत होते. धने पावडर, थोडंसं लाल तिखट, हळद आणि जे काही जे तुरीचे सोले होते ना ते टाकले. मस्त तेलामध्ये ते दोन मिनटं परतवून घेतले आणि त्याच्यानंतर ना जेवढा भाजीला मसाला आवश्यक आहे ना तेवढा गरम मसाला त्याच्यामध्ये ॲड केला. जे काही वाटण केलेलं होतं ना ते पण त्याच्यामध्ये ॲड केलं, कारण हे सगळं केल्यानंतर बाकी सगळं तर माझं झालं होतं. आता फक्त भाजीला फोडणी द्यायची होती आणि फिश फ्राय करायची बाकी होती. आता हे सगळं करण्यामध्ये ना एक वाजत आला होता. सकाळी जेव्हा मी ते सोले पाण्यात टाकले ना त्याच वेळेस मी कुकर लावला होता. मला जर आधी माहिती असतं ना की हे कुकरला शिजवावे लागतात तर मी त्याच वेळेस ते कुकरला दुसऱ्या डब्यामध्ये लावले असते. पण मला ही गोष्ट माहितीच नव्हती की यांना पण आधी शिजवून घ्यावं लागतं. मला असं वाटलं की इतर भाज्यांप्रमाणे थोडंसं फोडणी दिली, मटकी वगैरे कशी आपण पटकन शिजली जाते त्याप्रमाणे हे पटकन शिजले जात असतील. पण प्रतीक्षाला फोन केला, म्हणजे माझी भाऊजाई आहे ना तिला फोन केला, तर तेव्हा मला कळालं की नाही, यांना पण कुकरला शिजवावं लागतं. आता सकाळी तर कुकर लावला नव्हता आणि आता परत कुकरला शिजवून घ्या आणि मग परत त्यांना फोडणी द्या, अशी डबल डबल कामं होतील. त्यापेक्षा म्हटलं डायरेक्ट कुकरमध्येच मी फोडणी देते. म्हणून मग मी आता इथे कुकरमध्ये यांना फोडणी द्यायला घेतलं होतं. एका साईडला पाणी गरम करायला ठेवलं, त्याच्यामुळे ना भाजीला टेस्ट पण छान राहते आणि कलर पण छान येतो. तसं तर तुम्हाला आयडिया आलीच असेल की मी ही भाजी पहिल्यांदाच करत होते. आम्ही तुरीची भाजी करतो, पण ते सुकलेल्या तुरीच्या शेंगा असतात ना, ज्या लालवाल्या होतात ना, त्याची भाजी करतो. ही तुरीच्या ओल्या शेंगांची भाजी ही फर्स्ट टाईमच मी करत होते. भाजीला फोडणी वगैरे दिली, त्याच्यानंतर किचनवर एवढा सगळा पसारा झाला होता ना तो सगळा आधी क्लीन करून घेतला. असं वेळोवेळी करत राहिले ना की बराच फरक पडतो. म्हणजे किचनवर ना तुम्ही छोटीशी भाजी करायला घ्या, पण काही ना काही एक दोन दोन चार भांडे वरती येतच राहतात. ते वेळोवेळी आवरले ना खूप छान, म्हणजे किचन पुढचं आपल्याला काम करायला पण चांगलं वाटतं आणि फ्रेश वाटतं. फिश वगैरे फ्राय करून घेतले आणि मस्त आम्ही चौघांनी दुपारी असं छान जेवण वगैरे करून घेतलं.
ठीक आहे, पण मला वाटतं ते मध्ये मध्ये पेक्षा अशा सलग सुट्ट्या जास्त भेटतात ते बरं आहे.
तिखट लागत असेल.
फिश का?
थोडं तिखट मला पाहिजे.
झालेली ही सिंगल बारी आहे. नवे सेमी फायनलची स्पर्धा पाहायला मिळेल. क्रमांक एक वाईसाठी तब्बल पाच हजार रुपयाचं पारितोषिक.
आणि ना आम्ही खूप दिवसापासून ना एका गोष्टीची वाट बघत होतो, तर ती गोष्ट आज आम्हाला रिसीव्ह होणार होती. या गोष्टीमागचा स्ट्रगल ना खूप मोठा आहे, तो कधीतरी येणाऱ्या व्लॉग्समध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करेल. तुम्हाला कळाल कळालंच असेल की हे काय आहे. याची सुरुवात ना खूप वेगळ्या कुठून तरी सुरुवात झाली होती आणि ते खूप कुठेतरी वेगळीकडेच येऊन पोहोचलं होतं. काय कसं ते मी ट्राय करेल की कोणत्या तरी एका वेगळ्या व्लॉगमध्ये तुमच्याबरोबर शेअर करायचं. दुपारी ते सगळं झालं, आता संध्याकाळ झाली होती, चहा वगैरे आमचा घेऊन झाला होता. म्हटलं ते सगळं तर काही शूट नाही केलं. अहो आणि मुलं बाहेर गेले होते आणि ना दिवसभर मी काहीच काम केलं नव्हतं. दिवसभर काय, जरा एक दोन दिवसापासून ना मी काहीच काम, बऱ्यापैकी कामं कमी केली होती. कारण माझं तरी असं होतं, जेव्हा पिरियड्स वगैरे असतील ना त्यावेळेस ना माझी घरातली कामंही खूप जबरदस्तीने मी करत असते. ते दोन तीन दिवस ना माझे खूप डिफिकल्ट जातात. त्याच्यानंतरचा हा दिवस होता, आज मी जरा फ्रेश होते, त्याच्यामुळे आज मी भरपूर कामं करू शकत होते. मग सकाळ आज संध्याकाळच्या वेळेस ना, आता दिवसभर तर काही वेळ मिळाला नव्हता ह्या कपड्यांच्या घड्या करायला. संध्याकाळच्या वेळेस ना शांतता होती, तिघंही बाहेर गेलेले होते. म्हटलं चला आपण हे सगळं आवरून घेऊया, कारण आत्ता नाही तर उद्या थोड्या वेळाने हे मलाच करायचं आहे. आणि माझ्याकडून ना म्हणजे असं की हा चला कपडे घ्या आणि जरी ते कपाट आवरलेलं नसलं ना तरी धुतलेले कपडे काढून तसले तसेच्या तसे ते माझ्याकडून वॉर्डरोबमध्ये ठेवले जात नाही. जरी इतर कपड्यांच्या घड्या नसतील ना तरी जे बाहेर कपडे आहेत ना त्यांच्या घड्या घालूनच ठेवलेल्या जातात. तर हे सगळं मस्त आवरून घेतलं. आणि हे बघा, हा कप्पा जो आवरलेला नाही, मी मी तुम्हाला तेव्हाही म्हटलं होतं की आता मला बऱ्याच महिन्यांचं टेन्शन नाही आहे. आणि खरंच असा ऑर्गनाईज केला ना मला महिनोन महिने माझा तो कप्पा तसाच राहतो. ते सगळं झालं, कपडे वगैरे सगळे घड्या वगैरे करून ठेवून घेतले. अजून एक दोन कामं मला करायची होती, मुला मुलांचे शर्ट्स वगैरे म्हणजे स्कूलचा युनिफॉर्म वगैरे इस्त्री करायचा होता. त्याच्या आधी म्हटलं थोडंसं ना जेवणाचं बघून घेते. आज जेवणामध्ये फक्त खिचडी भात करणार होते, जो मुलांना आणि मला खूप आवडतो. आणि आता आमच्यामुळे ना मिस्टरांना पण तो खायची सवय लागलेली आहे. आधी विचार आला की ते आले ना की पटकन बनवून घेईल, पण नंतर ब घड्याळाकडे बघितलं आणि खूप वेळ होत आला होता. म्हटलं आपला भात रेडी असेल ना तर आलं की फक्त जेवायला वाढलं की टेन्शन संपून जाईल. म्हणून मग आधी भाताला फोडणी वगैरे दिली, म्हणजे हा काही जो काही खिचडी भात आहे त्याला फोडणी वगैरे दिली. आणि मसूरची डाळ घातल्यामुळे ना त्याला कलर तर एवढा छान येतो ना, ते सगळं करून घेतलं. आणि आता बघा मुलांचे कपडे वगैरे मला इस्त्री करायचे होते, युनिफॉर्म वगैरे, तर मग ते सगळे करायला आले. चला तर माझी दिवसभरातली आजची सगळी कामं संपली होती. मुलं पण घरी आली होती, अहो अजून आले नव्हते. मस्त त्यांच्यासाठी गरम गरम घा भात वाढला, वरून तूप घातलं. तूप घातलेला हा भात ना एवढा भारी लागतो ना.
चला तर ह्या मस्त गरम गरम भाताबरोबर मी आजचा व्हिडिओ पण इथेच संपवते. होपचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्टे ट्यून, बाय.
चला रे जेवून घ्या.